नमस्कार, A R Auto Spare Hub चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन बाईक रिपेअरिंग गॅरेज चालू करण्याचा जर तुमच्या मनात विचार असेल आणि त्यासाठी आपल्याला कोणकोणते स्पेअर पार्ट ठेवणं गरजेचं आहे सुरुवातीला, तर त्याची एक लिस्ट मी तुम्हाला सांगतो. ती लिस्ट तुम्ही समजून घ्या. एवढे सुरुवातीला आपल्याकडे पार्ट असतील ना, तर आपण एक छोटंसं वर्कशॉप चालू करू शकतो. तर टाइम न दवडता आपण पर- लवकर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सुरुवातीला नवीन शॉप सुरू करताना आपल्याला इंजिन ऑइल हे आपल्याला लागणार आहे, कारण गाडी जर तुमच्याकडे सर्व्हिसिंगला आली तर इंजिन ऑइल हे पहिलं तर इंजिन ऑइल सगळ्यात पहिलं गाडीचं बदलायला लागतं. तर आपल्याकडे एक इंजिन ऑइल पाहिजे. आता इंजिन ऑइलमध्ये नऊशे एम एल, एक लिटर हे शक्यतो दोन प्रकारचं आपल्याकडे ऑइल पाहिजे. ट्वेंटी डब्ल्यू फोर्टी हे जास्त चालणार आहे. त्याच्यानंतर बेरिंग. आता बेरिंग त्रेसष्ट झिरो एक, बासष्ट झिरो तीन आणि सहा हजार चार ह्या सगळ्यात जास्त चालणाऱ्या बेरिंग आहेत, ह्या रनिंगमध्ये लागणार. तर ह्या ह्या तीन प्रकारच्या सुरुवातीला तुम्ही बेरिंग ठेवा. जर त्यांचं तुमचा बजेट थोडा कमी असेल तर अगोदर काय जास्त इन्व्हेस्टमेंट करण्याची गरज नाही. मी जेवढे तुम्हाला पार्ट सांगतोय ना, तेवढं थोड्या थोड्या प्रमाणात तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर ब्रेक शू म्हणजे लायनर. लायनर पण तुम्हाला छोटे मोठे हिरो होंडाचे आपले. आता मोठे ठेवताना काय करायचे, तुम्ही स्प्लेंडरचे ठेवण्याच्या पेक्षा ऍक्टिवाचे ठेवा. ऍक्टिवाचा ब्रेक शू आहे ना, हा बहुतेक सगळ्या गाड्यांना कॉमन मध्ये लागतो, त्यामुळे शक्यतो ऍक्टिवाचे ठेवा. त्याच्यानंतर एअर फिल्टर आणि ऑइल फिल्टर. एअर फिल्टर आपण ज्या रनिंगमध्ये गाड्या आहेत शक्यतो त्याच गाड्यांचे जास्त करून ठेवायचे. सगळ्याच गाड्यांचे ठेवू शकत नाही आपण, स्टॉक भरपूर होतो. ज्या रनिंगमध्ये गाड्या आहेत त्यांचंच आपण एअर फिल्टर ठेवा. त्याच्यानंतर ड्रम रबर असतात. ड्रम रबर पण छोटे मोठे हिरोमध्ये, नंतर युनिकॉर्न, शाईन, बाकी काही जास्त लागत नाहीत. ब्रेक लिव्हर, क्लच लिव्हर हे पण आपल्या हिरोमध्ये, युनिकॉर्नचे, शाईनचे, बाकी स्कूटरचे एवढे जास्त प्रमाणात लागत नाहीत. त्याच्यानंतर केबल बघा, केबल पण आपल्याला पाहिजेत. आता केबल ठेवताना तुम्हाला काय करावं लागेल, रनिंग मॉडेलचे तुम्हाला केबल ठेवावे लागतील. मग त्या केबल सगळ्या प्रकारच्या पाहिजेत रनिंग मॉडेलच्या. तुमच्याकडे ब्रेक केबल पाहिजे, क्लच केबल पाहिजे, एक्सिलेटर केबल पाहिजे, चोक केबल पाहिजे. स्कूटर असतील तर त्याच्या फ्रंट रिअर ब्रेक केबल पाहिजे. ह्या सगळ्या केबल असतात, सीट केबल असते. तर केबल ह्या तुम्ही ठराविक मॉडेल घ्या जे मार्केटमध्ये जास्त चालतात, तुमच्या एरियामध्ये ज्या गाड्या भरपूर प्रमाणात आहेत त्याच गाड्यांमध्ये तुम्ही केबल ठेवा, पण सगळ्या प्रकारच्या केबल ठेवा. त्यानंतर स्पीडोमीटरचे गिअर आहेत.
गिअर पण फक्त स्प्लेंडर, ऍक्टिवा या गाड्यांचे तुम्ही ठेवलात तरी चालतं सुरुवातीला. किक बॉस म्हणजे किकचा गट्टा आपण म्हणतात, ते पण तुम्ही हिरो होंडा आणि बजाज या दोन प्रकारच्याच गाड्यांना जास्त लागतं. त्यानंतर फुटरेस, फुटरेस रबर स्प्लेंडरचे पाठचे पुढचे फुटरेस रनिंगमध्ये चालतात जास्त. रबर पार्ट असतात छोटे छोटे काय काय, ते एक चालतात. गिअरचा लिव्हर असतो. त्याच्यानंतर headlight bulb, indicator bulb, tail light bulb हे बहुतेकशा गाड्यांना सगळ्या कॉमनच लागतात, तर हे आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पेट्रोल पाईप. आता पेट्रोल पाईप दोन तीन प्रकारमध्ये येतात, एक छोटे येतात, एक मीडियम येतात आणि एक मोठे येतात. छोट्यामध्ये ठेवलात तरी चालतं, म्हणजे आपल्या सगळ्या बाईकना लागतात, आणि मोठा म्हणजे स्कूटरसाठी लागतो, ऍक्टिवा, ऍक्सेस, ज्युपिटर वगैरे या गाड्यांसाठी मोठा पेट्रोल पाईप असतो. पण हे लागतातच लागतात आपल्याला. त्याच्यानंतर पेट्रोलचे कॉक. कॉक पण मला वाटतं जास्त करून स्कूटरचे लागत नाहीत, स्प्लेंडरचे लागतील तुम्हाला. युनिकॉर्न शाईनचे लागेल पेट्रोल कॉक, तेवढंच ठेवा. त्याच्यानंतर साईज स्टँड आपल्याला रनिंग गाड्यांचेच ठेवायचे आहेत, जेणेकरून ऍक्टिवा आहे, स्प्लेंडर आहे, शाईन आहे, तर ह्या गाड्यांचे तुम्हाला साईज स्टँड आपल्याकडे पाहिजेत. टायमिंग चेन किट हिरो होंडामध्ये मिळतं, बाकीच्या गाड्यांचं मला नाही वाटत कुठं मिळतं म्हणून, पण हिरो होंडामध्ये टायमिंग चेन किट मिळतं. बाकीच्या गाड्यांची टायमिंग चेन जे रनिंगमध्ये लागतात त्या गाड्यांचे हे आपल्याकडे पाहिजेत. कोनसेट, कोनसेट बघा, कोनसेट हे बहुतेक रनिंग भरपूर चालणारा आयटम असतो, ज्यांच्याकडे रस्ते खराब वगैरे असतात ना, तर कोनसेट हे आपल्याला लागतात, तर कोनसेट पण आपल्याकडे पाहिजेत रनिंग गाड्यांचे. शॉकअप्सरचं ऑइल, फोर्क ऑइल आपण ज्याला म्हणतो, त्याचे ऑइल सील, हे दोन प्रकारचे ऑइल सील येतात, छोटे आणि मोठे. स्कूटरचे असेल तर वेगळे येतात, पण शक्यतो स्कूटरचे जास्त लागत नाहीत, छोटे आणि मोठे प्रकारचे फोर्क ऑइल सील जास्त लागतात. त्याच्यानंतर फोर्क ऑइल लागतं त्यांना, मग एकशे पंच्याहत्तर एम एलच्या बॉटल असतात, फोर्क ऑइल लागतं. पुश रॉडची स्प्रिंग असते, ही एक जास्त रनिंग आयटम आहे. पुश रॉड स्प्रिंग छोटासाच आयटम असतो, पण हे लागतं आपल्याकडे. ब्रेक शूच्या स्प्रिंग असतात. आता कसं असतं, लायनर बदलायला समजा गाडी आली, तिची एखादी स्प्रिंग तुटलेली आहे, तर तेवढ्यासाठी धावाधाव करायला नको. चार पाच रुपयाची वस्तू असते, पण ती आपल्याकडे असणं गरजेचं आहे, ब्रेक शू स्प्रिंग पण. त्यानंतर क्लच प्लेट, प्रेशर प्लेट हे शक्यतो तुम्ही स्प्लेंडरचे वगैरे जास्त ठेवा, कारण जास्त या प्रमाणात ह्याच गाड्यांचे जास्त लागतात. त्यानंतर क्लच हब, हब सेंटर हे पण तुम्ही हिरो होंडा हे जास्त करून ठेवा.
प्लग कॅप आणि प्लग. आता प्लग दोन प्रकारचे येतील, छोटे मोठे. हे दोन्ही प्लग रनिंग मध्ये लागतातच लागतात, हे ठेवाच. प्लग कॅप रेडमध्ये ठेवा आणि ऍक्टिव्हाचे ठेवा. त्याच्यानंतर चेन स्प्रॉकेट किट. आपला बजेट जर बऱ्यापैकी असेल तर प्रत्येकातले एक दोन दोन पीस तरी तुम्ही चेन किट ठेवायला पाहिजेत. आता प्रत्येक म्हणण्यापेक्षा स्प्लेंडर नवीन, त्याच्यानंतर युनिकॉर्न, शाईन एवढ्याच गाड्यांचे तुम्ही ठेवा. मेन स्विच. मेन स्विच तुम्हाला ठेवताना स्प्लेंडरचं टू सॉकेट, फोर सॉकेट आणि शाईन. त्यानंतर इंडिकेटर. इंडिकेटर तुम्हाला कॉमन ठेवावे लागणार आहेत, कारण इंडिकेटर स्प्लेंडरमध्ये जास्त लागतात आणि त्यांची काही जास्त किंमत नसते. चांगल्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे इंडिकेटर मिळतात. अगदीच काही ओरिजिनल पाहिजे अशातलं काय नाही. इंडिकेटरच्या भरपूर साऱ्या कंपन्या आहेत. चांगल्या चांगल्या ब्रँडचे चांगले परवडणारे इंडिकेटर आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. नंतर हाफ एक्सल छोटासा आयटम आहे पण गरजेचा आहे. हाफ एक्सल आपण ठेवायलाच पाहिजे आपल्याकडे. इंडिकेटरचा बजर असतो, एक बजर पण तीस पस्तीस रुपयाला मिळतो, त्याची एमआरपी. हा एक आपल्याकडे पाहिजे. साईड स्टँडच्या स्प्रिंग, मेन स्टँडच्या स्प्रिंग. स्प्रिंगमध्ये ह्या तर ठेवायलाच लागतात, कारण तुम्ही साईड स्टँड ठेवायला म्हटलं तुमच्याकडे स्प्रिंग पण पाहिजे. त्यानंतर चेनचे लॉक येतात छोटे छोटे. हे तीन प्रकारचे लॉक येतात. हे लॉक पण आपल्याकडे अवेलेबल पाहिजेत. हॉर्न येतो. हॉर्न पण तुम्हाला बहुतेक युनिव्हर्सलच लागतात जास्त करून, तेवढेच ठेवा. युनिव्हर्सल बहुतेक गाड्यांना ते सेमच लागतो हॉर्न. चेनची छोटी कॅप येते चेन कव्हरची. चेन कव्हरची कॅप पण आपल्याकडे आयटम पाहिजे तो. रबर पार्टमध्ये ते सगळं तुम्हाला मिळून जाईल. चेन सेटिंगचे बोल्ट येतात, ड्रमचे नट बोल्ट येतात, दहा नंबरचे बोल्ट येतात, छोटे दहा नंबरचे नट येतात, डॉलर वायशर येतो. त्याच्यानंतर पुढचे मडगाडचे बोल्ट येतात. हे रनिंगमध्ये लागणारे नट बोल्ट आहेत. ब्रेक रॉडची स्प्रिंग, हे सगळे छोटे छोटे आयटम आहेत ना, हे पण आपल्याकडे पाहिजेत. त्याच्यानंतर तुम्हाला फ्लॅशर रिले, स्टार्टर रिले, हे दोन आयटम पण एक रनिंग मध्येच मोडतात, तर हे पण आपल्याकडे ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा ब्रेक पॅड येतो. ब्रेक पॅड जास्त करून चालणार बघा, पल्सरचा ब्रेक पॅड असतो फ्रंट, जास्त करून बहुतेक गाड्यांना कॉमन लागतो. नंतर युनिकॉर्न, शाईन या गाड्यांचे ब्रेक पॅड. स्कूटरचे जास्त ब्रेक पॅड लागत नाहीत, ते नाही ठेवला सुरुवातीला तरी चालतंय. त्याच्यानंतर clutch packing, half cover packing, हे दोन सेट आपल्याकडे पाहिजेत. क्लच पॅकिंग एक रनिंग गाड्यांची, ज्यांचे क्लच प्लेट आपण बदलू शकतो अशा गाड्यांची क्लच पॅकिंग. आणि हाफ पॅकिंग सेट म्हणजे काय, डी कार्बनला कोणती गाडी आली तर आपल्याकडे ती पॅकिंग, हाफ पॅकिंग सेट हवे. हे पण स्वस्तमध्ये मिळतात.
त्यानंतर लिंक बुश आणि ग्रीन बुश हे ऍक्टिवा, मायस्ट्रो या गाड्यांसाठी लागतात आणि हे कॉमनच असतात दोन्ही गाड्यांसाठी. स्वस्त असतं, काय एवढं महाग नसतं. हे पण मार्केटमध्ये तुम्हाला होलसेलमध्ये चांगल्या किमतीमध्ये मिळतील. त्यानंतर वॉल सील येतात, जे आपण डिकार्बनला वॉल लॅपिंग करतो त्यासाठी वॉल सील लागतात. वॉल सील पण छोटे छोटे असतात. ऍक्टिवा प्लेजरचे बेल्ट असतात, हँड बेल्ट असतात ते. बेल्ट पण आपल्याला ठेवावे लागतात, कारण एखाद्या गाडीचा बेल्ट जर तुटला तर ते गाडीच पुढे चालणार नाही आणि असे शक्यतो गाड्या आपल्याकडे खूप येतात बेल्ट तुटण्याच्या, त्यामुळे बेल्ट आपल्याकडे अवेलेबल पाहिजे. दोन दोन तरी का असे ना, पण आपल्याकडे ते बेल्ट पाहिजेत. त्यानंतर रोलर किट असतो, त्या स्कूटरसाठीच लागणारा रोलर किट पण आपण आपल्याकडे स्टॉकमध्ये ठेवा. ऑइल सील किट येतं, ओरिंग किट येतं, हे पण रनिंगमध्ये चालणाऱ्या गाड्यांचं आपण ठेवायला पाहिजे. त्यानंतर ऍक्टिवा, ज्युपिटर, ऍक्सेस ह्या गाड्यांसाठी बटन असतात, म्हणजे indicator button, horn button, upper dipper button, त्याला आपण स्विच म्हणतो. तर हे चार पाच प्रकारची बटनं असतात, हे पण स्वस्तमध्ये मिळतात. ही सगळी प्रकारची बटणं आपल्याकडे अवेलेबल पाहिजेत. निदान दहा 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 पीस तरी आपल्याकडे पाहिजे ते. त्याच्यानंतर बाईकचे, स्प्लेंडरचे ब्रेक स्विच, क्लच स्विच, त्याच्यानंतर तुम्हाला रिअर ब्रेक स्विच, हे सगळे स्विच आहेत ना, हे पण आपल्याकडे अवेलेबल पाहिजे. ग्रीप कव्हर असतात. आता ग्रीप कव्हर म्हणजे वरती जे आपण ऍक्सेसरीज मध्ये लावतो ते नाही, ओरिजिनल जे ग्रीप असतं ना आतमध्ये गाडीची, एखाद्यांची ग्रीप खराब होते, एक्सिलेटर केबल जाम होते, रेस करते गाडी, तर ती ग्रीप कव्हर बदलावी लागते. तर त्याचा एक सेट असतो, तो पण मला वाटतं पंचवीस तीस रुपयाला मिळतो. तर तुम्ही ते ग्रीप कव्हर पण आपल्याकडे स्टॉकमध्ये ठेवायला हवेत. युनिकॉर्नला वगैरे ते एंड ग्रीप असतात, हँडलच्या साईडला जो गट्टू म्हणतो आपण, स्वस्त असतात एकदम, पण ते पण रनिंग आयटम चालणारा आयटम आहे, तो पण आपल्याकडे अवेलेबल ठेवा. त्यानंतर वॉल किट असतात. वॉल आपण जे मगाशी म्हटलं डिकार्बन, आता डिकार्बन आलं की वॉल लॅपिंग आलं की काय काहींचे वॉल खराब होतात, तर वॉल बदलावे लागतात. वॉल पण रनिंगमध्ये स्प्लेंडरचे आपल्याकडे अवेलेबल हवेत, जास्त करून चालतात, कारण आपल्याकडे गाड्या त्याच प्रकारे जास्त आहेत, त्यामुळे ते आपल्याकडे सुरुवातीला स्प्लेंडरचे तरी आपल्याकडे अवेलेबल पाहिजेत. आता बॉडी पार्ट जे येतात गाड्यांचे, आता ज्यांचं कसं बजेट आहे त्यानुसार त्यांनी ते ठरवायचं की बॉडी पार्ट आपण काय काय ठेवायचे. पण लक्षात घ्या, बॉडी पार्ट ठेवताना सगळेच बॉडी पार्ट ठेवायचे नाहीत, फक्त हेडलाईटचा वायझर आणि पुढचा मडगाड, ह्याच्या व्यतिरिक्त जास्त body part, panel, tail cover ह्या ठेवण्याच्या भानगडीत पडू नका. ते पण रनिंग गाड्यांचेच ठेवा ह्या दोन वस्तू.
कारण कसं आहे, गाड्यांचे कलर बदलत राहतात, तुम्ही स्टॉक भरून ठेवाल, मॉडेल चेंज होतात, जुनं तसंच पडून राहतं, कधी कुठला ऍक्सिडेंटला गिरायक येईल तेव्हाच ते लागतं. त्यामुळे बॉडी पार्टच्या अगोदर शक्यतो नाही फंदात पडला तरी चालेल. आता हे सगळे जे तुम्हाला मी पार्ट सांगले, साधारण पन्नास पासष्ट पार्टची जी लिस्ट आहे ही ज्यांना छोटंसं गॅरेज सुरुवातीला चालू करायचंय त्यासाठी ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. तसे तुम्ही याच्यात भरपूर सारे स्पेअर पार्ट अजून वाढवू शकता, पण आपल्या बजेटनुसार मी सांगितलं, जे सुरुवातीला छोटंसं गॅरेज जो कोणाला चालू करायचं आहे त्याचं बजेट कमी आहे, तर हे स्पेअर पार्ट सगळे त्याला ठेवणं गरजेचं आहे. आता हे तुम्हाला कुठे मिळतील चांगल्या रेटमध्ये? आता जर तुम्हाला हे सगळे स्पेअर पार्ट जर कमीत कमी किमतीमध्ये हवे असतील आणि तुमच्या क्वांटिटीमध्ये, तर आमचा जो खालती व्हॉट्सअप नंबर जो तुम्हाला दिसतोय त्याच्यावरती मला मेसेज करा. तुम्हाला एक चांगला रेट आणि तुम्हाला तुमची पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये आम्ही हे तुम्हाला स्पेअर पार्ट अवेलेबल करून देऊ शकतो. आम्ही टोटल सगळे टू व्हीलर गाड्यांचे स्पेअर पार्ट आपल्याकडे होलसेल रेटमध्ये आपण सप्लाय करत असतो पूर्ण महाराष्ट्रभर. तर जर कोणाला लागलेच स्पेअर पार्ट तर तुम्ही नक्की आमच्या खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावरती मला मेसेज करा. कुठून बोलताय ते सांगा, तुमचं नाव सांगा, तुमच्या गॅरेजचं नाव सांगा आणि एक मेसेज करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, की आणखीन याच्यामध्ये काय काय तुम्हाला कोणती स्पेअर पार्ट वाढवू शकता असं काय तुम्हाला सुचत असेल तर मला नक्की व्हॉट्सअपवर सांगा किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ज्यांना गरजेचं आहे त्या लोकांना हा व्हिडिओ सेंड करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.